लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यातील मतदान आज आटोपलंय. त्यात देशभरातील शहाण्णव तर महाराष्ट्रातील अकरा लोकसभा मतदारसंघात मतदान झालंय. त्याचबरोबर आता महाराष्ट्रातील पस्तीस मतदारसंघातील मतदान आटोपलंय. चौथ्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रातील नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, औरंगाबाद, Maval, Pune, Shirur, अहमदनगर, शिर्डी आणि Beed येथे आज मतदानाची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. पहिल्या तीन टप्प्यांमधील निवडणूक काहीशी जड गेल्यानंतर आपल्या प्रभाव क्षेत्रात झालेल्या या मतदानातून चांगली कामगिरी करण्याची अपेक्षा भाजपा आणि महायुतीला आहे. त्याचं कारण म्हणजे दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत या अकरा जागांपैकी नऊ जागा या महायुतीने जिंकल्या होत्या. त्यात एकट्या भाजपाने सहा जागांवर विजय मिळवला होता, तर महाविकास आघाडीला केवळ एक जागा जिंकता आली होती. एका जागेवर एम I एमनं बाजी मारली होती. त्यामुळे मागच्या दोन निवडणुकांमधील अपयश मागे टाकून महायुतीला धक्का देण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीमधील घटक पक्षांकडून चौथ्या टप्प्यात केला. आता लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्याचं मतदान आटोपल्यानंतर आज मतदान झालेल्या मतदारसंघामध्ये कोण आघाडीवर राहिलाय आणि कोण पिछाडीवर पडलाय याचाच घेतलेला हा संपूर्ण आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. सात टप्प्यांमध्ये होत असलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये देशात आणि महाराष्ट्रात मतदानाचा चौथा टप्पा हा केंद्रातील सत्ताधारी भाजपा आणि विरोधातील इंडिया आघाडी यांच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. त्याचं कारण म्हणजे या टप्प्यात होणारं मतदान हे भाजपाच्या प्रभाव क्षेत्रात झाले आहे. तसेच देशातील इंडिया आघाडी आणि महाराष्ट्रातील महाविकास आघाडी ही या भागात अधिकाधिक जागा जिंकून भाजपाचा निर्णायक पराभव करण्याच्या दिशेने पाऊल टाकते का याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. दरम्यान आज मतदान झालेल्या अकरा लोकसभा मतदारसंघांपैकी खानदेशातील नंदुरबारमध्ये भाजपाच्या हिना गावित आणि काँग्रेसचे गोवाल पाडवी यांच्यात अटीतटीची लढत झाली आहे. येथे काँग्रेसचा जुन्या काळापासून असलेला प्रभाव मागच्या दहा वर्षात कमी झाला होता. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये येथून हिना गावित विजयी झाल्या होत्या. मात्र परवा झालेल्या प्रियांका गांधी यांच्या सभेमुळे येथे काँग्रेसला पुन्हा एकदा अनुकूल वातावरण तयार झाल्याचे संकेत मिळाले होते. आज झालेल्या मतदानामधूनही तसा कल दिसत आहे. त्यामुळे येथे सामना अटीतटीचा असला तरी त्यात काँग्रेसला झुकतं माप मिळण्याची शक्यता आहे. आज मतदान झालेला दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे जळगाव. जळगावमध्ये यावेळी भाजपाच्या स्मिता वाघ आणि भाजपा सोडून ठाकरे गटात गेलेले करण पवार यांच्यात लढत झाली आहे. या मतदारसंघात ठाकरे गट आणि महाविकास आघाडीची मदार ही पक्षांतरामुळे भाजपातून होणाऱ्या पक्षांतरावर होती. मात्र येथील साही मतदारसंघात महायुतीमधील घटक पक्षांचा मोठा प्रभाव आहे. त्याचा फायदा येथे भाजपाच्या उमेदवार स्मिता वाघ यांना झाल्याचं दिसून येत आहे. आज झालेल्या मतदानानंतर स्मिता वाघ यांच्या विजयाची शक्यता अधिक दिसत आहे. आता स्मिता वाघ ह्या या मतदारसंघातून मागच्या निवडणुकीत भाजपा उमेदवाराने घेतलेल्या मताधिक्याप्रमाणे मोठ्या मताधिक्याने विजयी होतात की करण पवार त्यांना कडवी टक्कर देतात याबाबत उत्सुकता आहे.
राज्यातील राजकीय वर्तुळाचं लक्ष असलेल्या Raver Loksabha मतदारसंघातही आज मतदान झालं. येथे भाजपाच्या रक्षा खडसे आणि राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे श्रीराम पाटील यांच्यात लढत झाली आहे. येथे सुनबाई रक्षा खडसे यांना उमेदवारी देण्यात आल्यानंतर सध्या sharad pawar गटात असलेल्या एकनाथ खडसे यांनी त्यांना पाठिंबा देण्याची भूमिका घेतली होती. त्यामुळे महाविकास आघाडीचा दावा सुरुवातीलाच कमकुवत झाला होता. दरम्यान sharad pawar यांनी येथे भाजपामधून आलेल्या श्रीराम पाटील यांना उमेदवारी देत लढतीत रंगत आणली होती, पण मतदानामध्ये त्याचा फारसा परिणाम दिसून आला नाही. येथेही भाजपाच्या रक्षा खडसे यांचं पारडं जड असून त्यांचाच विजय होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात आज मतदान झालेला चौथा मतदारसंघ होता तो जालना. जालन्यामध्ये भाजपाचे ज्येष्ठ नेते रावसाहेब दानवे यांना यावेळी काँग्रेसच्या कल्याण काळे यांनी आव्हान दिलंय. जालना लोकसभा मतदारसंघातील मतदानावर मराठा आरक्षण आंदोलनाचा बऱ्यापैकी प्रभाव दिसून आलाय. प्रचारादरम्यानही भाजपाचे उमेदवार रावसाहेब दानवे यांना विरोधाचा सामना करावा लागला होता. मात्र या मतदारसंघात भाजपा आणि महायुतीची एकत्रित ताकद आणि स्वतःचा प्रदीर्घ अनुभव या रावसाहेब दानवे यांच्यासाठी उपयुक्त ठरल्याचं बोललं जात आहे. तसेच मतदानानंतर येथे दानवेंचं पारडं जड दिसत असून त्यांच्या विजयाची शक्यता अधिक आहे. आज मतदान झालेला पाचवा मतदारसंघ आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरमध्ये यावेळी विद्यमान खासदार इम्तियाज जलील, ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे, शिंदे गटाचे संदीपान भुमरे यांच्यात लढत झाले. नेहमी हिंदुत्वाचं राजकारण रंगणाऱ्या छत्रपती संभाजीनगरमध्ये यावर्षी शिवसेनेचे दोन गट आमने सामने आल्यानं इथं मतविभाजन कोणासाठी फायदेशीर ठरणार याबाबतचे तर्कवितर्क लढवले जात होते. मात्र प्रचारामध्ये येथे चंद्रकांत खैरे यांचं पारडं जड दिसत होतं. तसेच मतदानावेळी अल्पसंख्याक मतदारांसह शिवसैनिक मतदार पाठीशी राहिल्यानं येथे चंद्रकांत खैरे यांचं पारडं जड दिसत आहे. तसेच ते विजय होण्याची शक्यताही अधिक आहे. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यात मतदान झालेला सहावा मतदारसंघ आहे तो म्हणजे Shirur. शिरूरमध्येही यावेळी अमोल कोल्हे विरुद्ध शिवाजीराव आढळराव यांच्यात लढत झाली. मात्र या लढतीचे काही राजकीय संदर्भ बदललेले आहेत. शिवाजीराव आढळराव हे यावेळी शिवसेनेकडून नाही तर ajit pawar गटाकडून निवडणूक लढवत आहेत, तर अमोल कोल्हे हे sharad pawar गटाकडून लढत आहेत. दोन्ही तगडे उमेदवार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट आमनेसामने असल्यानं येथे सुरुवातीपासूनच चुरस दिसून येत होती. दरम्यान येथे नेते अजित पवारांसोबत तर मतदार आणि कार्यकर्ते शरद पवारांसोबत असं चित्र दिसून आलं. मतदानामध्येही असाच कल राहिल्याचे संकेत मिळाले. मात्र येथे लढत अटीतटीची झाली आहे. तसेच त्यामध्ये अमोल कोल्हे यांचं पारडं किंचित जड असल्याचे संकेत मिळत आहेत. महाराष्ट्रात चौथ्या फेरीत मतदान झालेला सातवा मतदारसंघ आहे तो म्हणजे Maval. Maval मध्ये या निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाचे श्रीरंग बारणे आणि ठाकरे गटाचे संजोग वाघेरे यांच्यात लढत रंगली होती. मात्र येथे श्रीरंग बारणे यांचा अनुभव हा संजोग वाघेरे यांच्यावर भारी पडत असल्याचं प्रचारामधून दिसत होतं. त्या त्या मतदारसंघातील महायुतीचं गणित आणि संख्याबळ हे ठाकरे गटापेक्षा अधिक भक्कम होतं. त्याचंच प्रतिबिंब मतदानामध्येही उमटताना दिसून आलंय. तसेच येथे श्रीरंग बारणे यांचा मोठ्या आघाडीसह विजय होण्याची शक्यता अधिक आहे. आज मतदान झालेला आठवा मतदारसंघ आहे तो म्हणजे Pune.
मागच्या काही वर्षात भाजपानं पुण्यामध्ये वर्चस्व मिळवलेलं असल्यानं येथील लढत भाजपासाठी प्रतिष्ठेची होती. येथे भाजपाने माजी महापौर मुरलीधर मोहोळ यांना उमेदवारी दिली आहे, तर काँग्रेसने आमदार रवींद्र धंगेकर यांना उमेदवारी दिली आहे. याबरोबरच वसंत मोरे हेही रिंगणात उतरल्यानं येथील लढत तिरंगी झाली होती. मात्र या अटीतटीच्या लढतीत भाजपाचे मुरलीधर मोहोळ हे सुरुवातीपासून आघाडीवर असल्याचं दिसत होतं. पुण्यामध्ये यावेळी आरोप प्रत्यारोपांचं राजकारणही खूप मोठ्या प्रमाणात रंगलं. मात्र तरीही मतदानामध्ये मुरलीधर मोहोळ यांना समाधानकारक आघाडी मिळाल्याचे संकेत मिळत आहेत. त्यात वंचितचा पाठिंबा असलेल्या वसंत मोरे यांना मिळालेल्या मतांमुळे काँग्रेसचं नुकसान झालंय. त्यामुळे पुण्यामध्ये मुरलीधर मोहोळ यांचं पारडं जड असून त्यांच्या विजयाची शक्यता अधिक आहे. चौथ्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रात मतदान झालेला नववा मतदारसंघ आहे तो म्हणजे अहमदनगर. अहमदनगरमध्ये यावेळी भाजपाचे विद्यमान खासदार सुजय विखे पाटील यांच्यासमोर निलेश लंके यांनी आव्हान उभं केलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पडलेल्या फुटीनंतर निलेश लंके हे ajit pawar गटात गेले होते. मात्र निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी sharad pawar गटात येत लोकसभा निवडणुकीच्या आखाड्यात उडी घेतली आहे. येथेही सुजय विखे पाटील आणि निलेश लंके यांच्यात अटीतटीची लढत होत आहे. तसेच दोन्ही उमेदवारांना विजयाची संधी आहे. मागच्या पाच वर्षांच्या काळात झालेले पक्षांतर्गत वाद सुजय विखे यांच्यासाठी अडचणीचे ठरले आहेत. तसेच मतदानामध्येही त्यांचं चित्र उमटलंय. मतदानानंतर आलेल्या कलांमधून येथे दोन्ही उमेदवारांना पन्नास पन्नास टक्के संधी असल्याचं दिसत आहे. तरीही सुजय विखे पाटील यांचं पारडं किंचितसं जड असल्याचे संकेत मिळत आहेत. शिर्डी लोकसभा मतदारसंघातही आज मतदान आटोपलं असून येथेही शिंदे गट विरुद्ध ठाकरे गट अशी लढत रंगली होती. मात्र वंचित न दिलेल्या उमेदवारामुळे येथील लढतीत चुरस निर्माण झाली होती. येथे शिवसेना शिंदे गटाचे सदाशिव लोखंडे आणि ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाकचौरे यांच्यात लढत झाली आहे. येथील समीकरणं ही महाविकास आघाडीला अनुकूल होती. मात्र काँग्रेसला सोडचिठ्ठी देत वंचितकडून लढणाऱ्या उत्कर्षा रुपवते यांच्यामुळे येथे काही प्रमाणात मतविभाजन घडलंय. तरीही येथे महाविकास आघाडीतील ठाकरे गटाकडून लढणाऱ्या भाऊसाहेब वाकचौरे यांचं पारडं किंचित जड आहे. तसेच त्यांच्या विजयाची शक्यताही अधिक आहे. महाराष्ट्रामध्ये चौथ्या फेरीत आज मतदान झालेला अकरावा मतदारसंघ होता तो म्हणजे Beed. बीडमधील निवडणूक यावेळी खूप लक्षवेधी ठरली होती. एकीकडे भाजपाच्या पंकजा मुंडे यांच्या विरोधात sharad pawar गटाचे बजरंग सोनवणे यांच्यात अटीतटीची लढत रंगली होती. त्यात या लढतीला मराठा विरुद्ध ओबीसी असाही रंग मिळाला. बीडमध्ये मराठा आरक्षण आंदोलनानंतर मराठा विरुद्ध ओबीसी असं ध्रुवीकरण मोठ्या प्रमाणात झालंय. त्याचा फटका पंकजा मुंडे यांना बसेल असं बोललं जात आहे. बीडमध्ये मराठा मतदार सर्वाधिक आहे, तर त्या पाठोपाठ ओबीसी, दलित आणि मुस्लिम मतदार देखील आहे. अशा परिस्थितीत बीडमध्ये यंदाची निवडणूक ही पंकजा मुंडे यांना जड जाण्याची शक्यता असून कदाचित येथून बजरंग सोनवणे बाजी मारू शकतात असं बोललं जात आहे.
एकूणच महाराष्ट्रातील या अकरा मतदारसंघात अटीतटीची लढत असून येथे महायुती आणि महाविकास आघाडीत एकेका जागेसाठी संघर्ष झालाय. आता त्यात मतदारांनी कोणाच्या बाजूने कौल दिलाय हे चार जूनला स्पष्ट होणार आहे. मात्र या मतदारसंघात कोण विजयी ठरू शकतं याबाबतचा तुमचा अंदाज काय हे तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. बाकी तुम्ही आपले ग्राउंड रिपोर्टचे व्हिडिओज डेली पाहताय ना, जर पाहत नसाल तर लागलीच जावा आणि जाणून घ्या तुमच्या मतदारसंघात सध्या कोणाची हवा आहे. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.